रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाण पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. हा सोहळा आज आयोजित करण्यात आला होता. या ठिकाणी आज अध्यक्षांची नवीन अध्यक्षांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. हा सोहळा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
रौप्य महोत्सवात पदार्पण करीत असलेल्या रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाणच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली असून अध्यक्षपदी प्राजक्ता जेरे यांची निवड करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण समारंभ पीवायसी हिंदू जिमखाना येथे आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी माजी प्रांतपाल रवी धोत्रे, आजी प्रांतपाल नितीन ढमाले, सहप्रांतपाल स्वाती मुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. क्लबचे मावळते अध्यक्ष अमित भदे, मावळते सचिव विनायक गुळवणी मंचावर होते. अमित भदे यांनी अध्यक्षपदाची सूत्रे नवनिर्वाचित अध्यक्ष प्राजक्ता जेरे यांच्याकडे सुपूर्द केली. नूतन कार्यकारिणीत दीपा पानसे secretary, Sachin Amdekar treasurer, Vinayak Gulwani director admin, Sanjay Deshpande director membership, Avani Dhotre director foundation, Prasad Shivarkar director public image, Abhijit Wani director service project non medical, Amit Bhade director service project medical, Sneha Kulkarni director new generation, Ketaki Amdekar club I T officer, Vivek Mule joint secretary, Hemant Jere club trainer, Dayanand Panse director fund raising यांची नियुक्ती करण्यात आली. रोटरी क्लब पाषाणचे सदस्यत्व स्वीकारणाऱ्या समीहन धर्माधिकारी राजन कुलकर्णी, नेहा आपटे, स्मिता कुलकर्णी, भक्ती ढोरे तसेच संस्थेत सहकार्य करणारे अमित भदे, अमेय धोत्रे, हेमंत जेरे, सचिन आंबडेकर, विनोद श्रीवास्तव यांचे स्वागत मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सूत्रसंचालन अवनी धोत्रे यांनी केले.
आता आपल्या सोबत आहेत रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाणचे नवीन अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत प्राजक्ताताई जेरे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, आज आपली नियुक्ती करण्यात आलेली आहे, आज आपण अध्यक्ष म्हणून हे काम आज बघणार आहात, काय सांगाल आत्ताचा जो चोवीस वर्षाचा जो तुमचा प्रवास आहे आणि आता पंचवीसाव्या वर्षात पदार्पण, काय सांगाल या सोहळ्याविषयी?
आमच्या क्लबनी गेल्या चोवीस वर्षात भरपूर काम केलेलं आहे आणि एक बेंचमार्क सेट केलेला आहे. डिस्ट्रिक्टमध्ये क्लबचं खूप मोठं नाव आहे, तर तेच आम्ही अ, वारसा पुढे चालू ठेवून खूप अ, जोरदार प्रोजेक्ट्स करू, छान छान कामं करू आणि क्लबला अजून चांगल्या उंचीवर नेऊन ठेवू.
नक्कीच आम्ही बघितलं भरपूर मेंबर्स देखील इथे आहेत. आपण वेगवेगळ्या कामांची देखील म्हणजे आपली तयारी आपण दाखवलेली आहे. नक्की कशा पद्धतीचं काम आपण या माध्यमातून आता करणार आहात?
अ, जसं की समाजोपयोगी, म्हणजे ज्याला नीड बेस्ड म्हणतात, की ज्याची गरज आहे समाजात ज्या कामाची, अशी कामं आम्ही करणार आहोत. आणि क- जे सस्टेनेबल आहेत, की म्हणजे जे काम केल्यानंतर त्याचा बरीच वर्ष त्याचा इम्पॅक्ट राहील, अशी कामं आम्ही करणार आहोत. की अ, प्रयागधाम हॉस्पिटलला आम्ही एक कार्डियक ॲम्ब्युलन्स देणार आहोत की ज्याचा हजारो रुग्णांना त्याचा फायदा होऊ शकेल आणि तो बरीच वर्ष ते त्या ह्याचा फायदा घेऊ शकतील. किंवा शाळांमध्ये जे टॉयलेट बांधायचं जे काम आहे त्याचा मुलींच्या शाळांमध्ये तर जास्त चांगला उपयोग होईल की त्यामुळे मुलींची उपस्थिती शाळेमध्ये वाढेल. नाहीतर काही काही ठिकाणी असं असतं की टॉयलेट्स नाहीत म्हणून मुली शाळेत येत नाही, तर तसं न होता मुलींची शाळेतली उपस्थिती वाढेल आणि त्याचा नक्कीच फायदा होईल. तर अशी जी ज्या ज्या गोष्टींचा ला लॉंग टर्ममध्ये फायदा होईल. आमचं पंढरपूरच्या एका शाळेमध्ये ऑलरेडी काम सुरू आहे. पंढरपूरला एक दोन हजार विद्यार्थ्यांची शाळा आहे, तर तिथे टॉयलेट ब्लॉक्स नव्हते, तर ते आम्ही मागच्या वर्षीच त्या कामाला सुरुवात केली. आता ते एक दोन महिन्यात ते काम पूर्ण होईल आणि त्या शाळेत मुलींची संख्या जवळजवळ हजारच्या वर आहे, तर तिथे ती गरज होती. आणि जसं रवी धोत्रे सरांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की फाईव्ह स्टार टॉयलेट्स असतील, म्हणजे मुख्य सुसज्ज सगळी टॉयलेट्सची सुविधा आम्ही तिथे उप आम्ही नक्कीच विचार करू. आणि रोटरीच्या माध्यमातून वारी करता तर दरवर्षी काही उपक्रम राबवले जातातच की त्यांना लागणारी वैद्यकीय सेवा बरेचसे क्लब्स पुरवतात, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. तर अशा प्रकारचे उपक्रम तर आता हे टॉयलेट्स बांधायचा सुद्धा नक्कीच आम्ही विचार. पाषाण क्लबमध्ये प पहिले पंचेचाळीस मेंबर्स होते, आता आजच आम्ही नवीन पाच मेंबर्सला इंडक्ट केले, तर आता पन्नास आहे आणि या वर्षभरात तर पन्नासच्याही वर जाईल ही संख्या. आणि कसं की जितके मेंबर जास्ती तेवढ्या लोकांच्या आयडियाज जास्ती, आणि मग त्या प्रत्येकाकडनं वेगवेगळ्या आयडियाज घेऊन की म्हणजे प्रत्येकाने जसं आपला एक्सपर्टाईज म्हणजे वेळ आणि एक्सपर्टाईज दे देणं महत्त्वाचं आहे प्रत्येक मेंबरनी, तर तसा तो त्यांनी दिल्यानंतर आम्हाला भरपूर नवीन आयडियाज मिळतील नवीन मेंबर्सकडनं, त्यांची नवीन एनर्जी मिळेल आणि त्यातनं आम्ही नक्कीच नवीन चांगले चांगले उपक्रम करू.
रोटरी क्लब ऑफ पुणे पाषाण यांचा जो काही सोहळा आज आयोजित करण्यात आला होता, पंचवीसाव्या वर्षात पदार्पण देखील करण्यात येते आणि अध्यक्षांची देखील नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये जे प्रमुख पाहुणे होते नितीनजी ढमाले, हे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आज आपण एवढं डिस्ट्रिक्ट लेवलला सगळं काही काम करताय आणि विविध उपक्रम रोटरीच्या माध्यमातून आणले जातात, काय सांगाल आताच्या या सोहळ्याविषयी आणि आपल्या या उपक्रमांविषयी?
एक जुलैला नॉर्मली एकशे एकतीस क्लब ह्या डिस्ट्रिक्टमध्ये आहेत, त्यांचे सगळ्यांचे प्रेझेंट बदलतात आणि नवीन प्रेझेंट होतात. हे प्रेझेंटचा हा जो सोहळा आहे, हा सोहळा ह्या वेळेस नवीन येणाऱ्या अध्यक्षांना शुभेच्छा देणं असतं आणि मावळच्या अध्यक्षांना त्यांनी केलेली पोचपावती म्हणून त्याचाही सत्कार ह्यावर ह्या माध्यमातून केला जातो. Rotary District three one three one हा एक डिस्ट्रिक्ट आहे, ह्याच्यात एकशे एकतीस क्लब्स आहेत. दोनशे कोटीपेक्षा जास्त कामं आपण ह्या माध्यमांनी, रोटरी ह्या माध्यमांनी ह्या एरियामध्ये करत असतो. ह्या एरियामध्ये पुणे आणि रायगड असा अलिबागपर्यंतपासनं तर इथं इंदापूरपर्यंत आणि भोरपासून आळेफाट्यापर्यंत, महाडपर्यंत ही असंख्य रोटरियन्स ह्या इथं पसरलेले असतात. चार हजार आठशे सोळा रोटरियन्स आहेत. चार हजार आठशे सोळा रोटरियन्स दररोज आपापल्या आपापल्या इच्छेनी, आपापल्या क्षमतेने रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये काम करत असतात. असं करत असताना जर तसा टोटल मारला तर दोनशे कोटीपेक्षा जास्त कामं मागच्या वर्षी केलेले आणि ह्या वर्षी निश्चित त्याच्यापेक्षा जास्त करतील. हे करत असताना सी एस आरच्या माध्यमातून आम्ही शालेय मुलांना आणि तिथल्या सिटिझन्सला जवळपासच्या खेड्यांमध्ये टॉयलेटची बेसिक रिक्वायरमेंट असती. टॉयलेट्स हे इनिशिएटिव्ह डिस्ट्रिक्टमध्ये बऱ्याच जुनं आहे. बरेच क्लब्स ह्याच्यावरती करतात. तर काही क्लब जर बघितले तर त्यांनी दोन हजारापेक्षा जास्त टॉयलेट्स पानशेतमध्ये.